राज्यात एक मंत्रिपद आणि विधानसभा निवडणुकीचा RPIला 10 जागा मिळणार: Ramdas Athavale. आमची devendrafadnavis यांच्यासोबत बोलणी झाली आहेत. RPIला एक मंत्रिपद राज्यात आणि विधानसभा निवडणुकीत 10 जागा देण्याचं त्यांनी मान्य केलं आहे. केंद्रात एक मंत्रिपद आम्हाला मिळेल असं केंद्रीय मंत्री आणि RPI अध्यक्ष Ramdas Athavale म्हणाले आहेत. पुण्यात एका आयोजित पत्रकार परिषदेत ते असं म्हणाले आहेत. प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल बोलताना ते म्हणाले, प्रकाश आंबेडकर यांच्या समाजातील ज्येष्ठ आणि अभ्यासू नेते आहेत. कधी काय करायचं त्यांना चांगलं माहिती आहे, मात्र त्यांना येणाऱ्या निवडणुकीत यश मिळणार नाही. शरद पवार यांच्यासोबत बद्दल बोलताना आठवले म्हणाले, शरद पवार यांना मी दिल्लीत रोज भेटतो. आमचे पक्ष जरी वेगवेगळे असले तरी आमची मैत्री बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांची मैत्री होती तशीच आमची देखील आहे. भविष्यात अजून त्यांच्याजवळ जाण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आता ajitpawar आमच्यासोबत आले आहेत. शरद पवार राहिले तर भविष्यात विचार करू.
पण नरेंद्र मोदींचा यासाठी महाराष्ट्रामध्ये भटकतो आहे आत्मा, नरेंद्र मोदींचा यासाठी महाराष्ट्रामध्ये भटकतो आहे आत्मा, कारण आम्हाला करायचा आहे महाविकास आघाडीचा या निवडणुकीमध्ये खात्मा. आम्हाला महाविकास आघाडीचा चॅलेंज आम्हाला करायचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला चांगलं यश मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. पुण्याच्या ज्या 4 जागा आहेत त्या पुणे जिल्ह्यामधल्या चारही जागा निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. मुंबईमधल्या ज्या 6 जागा आहेत त्या 6च्या 6 निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या दिशेनं आमची वाटचाल सुरू आहे. आमच्या अमित शहांच्या सभांना चांगला प्रतिसाद मिळतो आहे. eknathshinde, devendrafadnavis, अजितदादा पवार यांच्याही बऱ्याचशा सभा होत आहेत, माझ्याही काही सभा होत आहेत. त्यामुळे लोकांचा रिस्पॉन्स अत्यंत चांगला आहे आणि आम्हाला विकासाच्या दिशेनं देशाला घेऊन जायचं आहे, म्हणून आम्ही सगळ्या मतदारांना आवाहन करतो आहोत. आणि संविधान धोक्यात आहे हा आरोप बिनबुडाचा आरोप आहे, अत्यंत चुकीचा आरोप आहे. नरेंद्र मोदी यांनी अनेक वेळेला संविधान हे अजिबात बदललं जाणार नाही, संविधानाबद्दल मला आदर आहे ही भूमिका मांडलेली आहे. बीजेपीच्या आणि इतर अनेक नेत्यांनी ही भूमिका मांडलेली आहे की आरक्षणाला आमचा विरोध नाही आणि संविधान आम्हा सगळ्यांना मान्यच आहे, तरी सुद्धा संविधान बदलणार आहेत एवढाच अट्टहास सातत्यानं होतो आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की संविधान अजिबात बदललं जाणार नाही. आणि मी त्या सरकार, माझं बौद्ध समाजाला नम्र निवेदन आहे, आव्हान आहे, समाज तुमच्यामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक होत आहे. मुस्लिम समाजाला माझं नम्र निवेदन आहे की आमचं सरकार तुमच्या विरोधामध्ये नाही. ज्या योजना आम्ही राबवलेल्या आहेत त्या योजनांचा फायदा मुस्लिम समाजाला झालेला आहे. त्यामुळं विशेष.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.